नमस्कार, Jayashris Recipe Marathi आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे ranbhaji. ही भाजी पावसाळ्यामध्येच मिळते आणि करडूची भाजी आहे. ह्या भाजीला करडूची भाजी म्हणून ओळखली जाते. तर आपण हे भाजी असं भाजी ही अशी असते, आपण निवडून घेणार आहे. सर्व पान घ्यायचेत आणि कवळं असलेलं घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व भाज्या मी निवडून घेतलेल्या आहे. आणि हे भाजी आपण सुरुवातीलाच धुवून पाणी निथळून घ्यायचं, त्याच्यानंतर चिरून घ्यायचं, कारण की त्यातला आतला रस हिरवा आहे ते धुतल्यानंतर जात आहे ना, म्हणून आधीच भाजी धुवून घ्यायची. ही भाजी बारीक कापून घेऊया. अशाच पद्धतीने भाजी कापून घेतलेली आहे. एक पेंडी भाजी आहे. कढई गरम करायला ठेवलेला आहे. तेल घेतलेलं आहे एक पळी. त्याच्यामध्ये आता मोहरी घ्यायचा अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा, लसूण आणि हिरवी मिरची बारीक करून घेतलेलं आहे. दोन मिरची आणि ती तीन चार लसूण पाकळ्या घेतले. पाव चमचा हळद घ्यायचे. दोन नग चिरलेला कांदा घेतलेला आहे बारीक. व्यवस्थित परतून घेऊया. कांदा लालसर करून घ्यायचा आहे. कांदा तर व्यवस्थित परतून झालेला आहे. कापलेलं कुरडू भाजी घालूया. एक पेंडी आहे. भाजी आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि अर्धा वाटी मसूर डाळ घेतलेला आहे आणि हे अर्धा तास भिजवून घेतलेलं आहे पाण्यामध्ये. डाळ भिजलेली आहे आणि हे भाजीमध्ये घालूया. तर भाजी व्यवस्थित दोन ते तीन मिनिट परतून घेतलेला आहे. एक ते दीड चमचा शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे. दीड चमचा घेतलेला आहे. चवीनुस चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया. दोन मिनटं ताट झाकून वाफवून घ्यायचं आहे. दोन मिनटं झालेले आहेत, काढूया आपण. गॅस बंद करायचा आहे. तयार झाली आहे करडूची भाजी. ही करडूची भाजीची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी Jayashris Marathi या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.